राम राम भाइयों, कैसे हो? हम जा रहे हैं एकवीरा दर्शन लेने के लिए.
हिंदी मग
तीन चार दिन हुए टैंकर बंद हुआ था, तो आज किधर चालू हुआ है, तो सोचा चलो एकवीरा जाके आते हैं दर्शन वगैरह लेके. अभी हमारी फैमिली आ रही है. मतलब इसका भाई वगैरह है, भाई है, इसकी बहनी है, सब लोग जा रहे हैं.
दाखवतो तुम्हाला आता.
अभी दिखाते हो आएंगे तो.
गेला ब्लॉग काय अर्धाच राहिला आपला.
अभी पिछला ब्लॉग है ना, गए थे अलीबाग, पर छोटा हो गया उधर.
छोटासाच झाला. काय हिंदी?
तो अब ये टाइम देखो, ये बड़ा हो जाएगा.
हिंदी काय काही सुरू गेलं का हे आहे का?
नहीं, हिंदी में अच्छा रहेगा. तू बोल ना मराठी में क्या.
हो, हिंदी मी मराठीत बोला, मी नाही हिंदी बोलणार.
फिर बोल.
गेला ब्लॉग काही छोटासाच झाला. आता बघा तुम्हाला कसा वाटतोय तो ब्लॉग आमचा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दाखवतो तुम्हाला पुढे. येतात ते आता, इकडून येतील. कुठून येतील? कुठून येत? गणेश मार्केटला थांबलोय आम्ही. आता दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय ते सगळं. आली ती का कोणा?
चला र, कुठं आल्या?
एकवीरा. या, इकडं बसा.
थांब बसू दे.
हे हे आत्या का
ये
ए, काय?
मुलगा?
ब्लॉग ये हे ये हे ब्लॉग.
हिंदी हिंदी बोलता हिंदी. इकडे वहिनी.
हिंदी में बात करो, हिंदी में.
ऋषभ हे नाही भाऊ, अजून एक मेंबर येतो, दाखवतो तुम्हाला. अजून एक कोण? सुशाने.
त्याचाच का मागं बोलेल तो?
हा, त्याचाच परत म्हणजे काय आला?
इकडे काय गपचूप बसले नाही भाऊ, हुसकवले का काय?
फटका दिला ना गाडी.
गाडी खर्च तरी किती दिली तुम्हाला?
बोलायचं ना.
नाही करतो तसा या नाही तिचा.
पटक दिला बोलतो नाही म्हणे, मारलं वाटतं.
अक्का
तो विषय ना बोलायचा, मग तो टाकल्यावर
त्यानं पाहिजे होतं दारूला पैसे, ते यायला बोललाय तिस.
ती मंचुरियन वाली मला विचारता की आप पहले ऑर्डर देना चाहिए था ना, ये लोग ये लड़की लोग खड़े हैं तो बोले नहीं, हम अभी आए, हमको खाना है, उनको नहीं.
इकडे एक माणूस आला आमचा, दाखवलाच नाही. इकडे बसलेलं चिंगरवले आई.
तिला गोली पाहिजे दारूची.
गोली पाहिजे.
दाराचे का?
नाही, हमारे पास कुछ नहीं है बोलने के लिए.
आहे हे कुछ तो है.
मुझे माफ करो.
स्क्रिप्टेड नसतं असं.
मोदी जी, आपसे निवेदन है.
मोदी येणार आहे आठ तारखेला.
कुठं?
उद्घाटनला.
वहिनीला ने तू.
कुठे, इथे का?
हा, एअरपोर्टच्या.
कसला फॉर्म?
एक तारखेला होता, कॅन्सल केला.
दुका.
बिल्डिंगला होती.
मग
देणार आहे.
हा?
हा, बारकं ते.
दीडशे वाला म्हणजे पन्नास रुपयाला भेटन ते.
पन्नासला पण आहे.
केदारनाथ दीडशे रुपयाला भेटला.
आता मी पोहोचलो.
एकविरेला.
कमानी जवळ.
हम्म?
ना तो.
कोणची बरोबर आली निर्भय?
पाऊस झाला बघ कमी.
बघू आता किती गर्दी आहे किती नाही. काय?
बाल्यामध्ये लय गार लागली असेल.
बाल्यामध्ये काय कुठे आहे?
मग सदस्य.
पोचलो मंदिरात खालती आणि गर्दी.
गर्दी आहे.
ए, गर्दी गर्दी ना मग काय.
दर्शन वगैरे झाला, खाली दर्शन. आता पाऊस आहे म्हणून आम्ही थांबल्यावर जरासा बघू आता काय विषय आहे.
बघा आता
हे तर खायला गेला थांबल्यान.
ए चिंचा आहेत का?
यांचं काय पाहिजे,
चिंचा
जरा पाऊस पडतो बाहेर म्हणून आम्ही थांबल्या. आता बघू बाराला मंदिर बनवलं, आता वाजल्यान सव्वा अकरा.
घेतल्या.
तर खायला चालू आहे, रातचे खायला लागतंय ना.
रात्री चव येते तोंडाला. अजून वरचा तपास नाही.
पाऊस आहे म्हणून आता तर जायला काय.
तेच सांगतोय ना की गेलो नसं का एवढे लांब काला आलतो मग कटाला करीत थोडे आलतो.
अरे या काय नाही, तू का बिकानावरती थांबलो असतो ना, थांबत थांबत पण गेलो जाता आला असता.
वरुषा भाऊ जाता की सोबत जा, दोघं एक छत्री देतो तुम्हाला, जा जाऊन ये.
वहिनी ना आम्ही आम्ही दोघी जाऊन येऊ, एवढं काय ना. तुम्ही बसा गाडी.
निश्चय गेला ना तर भिजत जाईल माणूस, जा ना भिजत मग.
तुम्ही नाही येत मग आम्ही दोघी.
कोणला मी मला नाही भिजायचा.
दोघी लेडीज कसं जायचं आम्ही?
चल मी छत्री घेऊन येतो, तू भिजत चल.
चला
हम्म, चालेल.
चल चालेल चल.
मग येईन ना मग भिजत काय एवढं या नाही. या बाई इथे चपली आहेत.
पहिले मला बघू दे पाठीमागं माझी छत्री आहे.
या बाई या पिशव्या घ्या ना सगळ्यांना डोक्यात घालायला.
हो डोक्यान डोका एवढ एवढंच आहे ना, अख्खीच बसवतो ना तुला पिशवी डोका घाला.
हो पिशवी आहे.
या बाई इथं पण पिशव्या आहेत त्या बा, त्या बा इथं कसल्या टांगल्या पिशव्या.
त्या ना पिशव्या त्या
चार बघ तिकडे खालती का?
गाईज वरती काही गेलोच नाही,
खाली नाही,
मग
इथे पाऊस पडतो तर तुम्हीच दोघी जा.
लोणावळ्यानच
आता ही तिघा पण नव्हती येत, आम्हाला दोघी ना.
याला देव तो रेनकोट.
हो आम्ही दोघी कसं जायचा?
ज्याची खरोखर पासून इच्छा असतो तो बरोबर जात आहे.
हो दोघी आ दोघी कसं जायचं आम्ही?
भिजत पण जातो माणूस.
आम्ही आम्हाला परत घेऊन या याला.
का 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 भीत घाबर होती तू?
दोघी कसं जायचा?
मग का घाबर होती का दोघी?
इकडे दोघे
चालत
ये ब्लॉग
कसं जायचं?
हा
असं
चालत
दोन लेडीजला कसं पाठवायचं वरती?
का देवी आहे ना, हा देवी भरोसा नाही तुमचा.
या तिघांना काय बोलायचे काय नाही.
गाईच खूप पाऊस पडत होता त्याच्यामुळे मी जाऊ शकलो नाही.
पडतय, पडत होता नाही.
चालू आहे काय गाईच कसं काय होणार?
चालू आहे.
गाई बघा आता जाम आम्हाला घाई.
कोण बोलतो माहिती का गाईस? तो शौर्या गावातला
आता बघू कुठला तरी व्हेज ढाबा आणि मग मस्तपैकी जाऊ ना मग घरी.
कोण बोलतोय?
मांडीव घ्यायची आहे तिला, मांडीव घ्या.
इकडे आम्हाला जागा नाही आहे आता.
हो नाही भाऊ,
वहिनीला वहिनीला वहिनीला
हो नाही भाऊजी, चैतीला मांडीव घ्या.
मला जागा आहे, मला जागा आहे. सुशांत भाऊ ना यावी चिंगरोली दोघावी.
ना चिंद्रवला अजून कधी इथं कुठं टाकला दुकान?
मी सांगता काय ना, मधीन बसवा ना तर कडेला बसवा.
पण ते ना बॉम्ब आलं
अरे मग नाही नाही नाही, कम्फर्ट आहे एकदम.
काय बोलतील ते, कौशिक गपच आहेत. हो कंपनी.
काय काय भेटते त्यांना, भूक लागले.
भूक लगे तर जेवण रे.
म्हणून ते बोलत नाही. हा, ते कामाशी डायरेक्ट आलं ना.
ए, एक काम कर, खड्डा कर मस्त मोठा, तारपत्री टाक, ते मास जोड.
त्याला मी चांगले आयडिया, आता बघू जरा पैसे आमचा काय.
मस्त शांत जाऊन जाग कामाला मला काही नको जाऊ, वरती रातभर झोप मस्त.
कसली भारी जागा आहे.
प्लॅनिंग इकडे आहे ना आपण कशाची.
जास्त काही ना, पाच सहा महिन्यानंच आपल्याला किती अर्धा अर्धा किलो तर.
मग राईस तर खातच रात्री म्हणून.
इकडे बघा, संपवली पण ना आमची.
सांगा सांगता का बनवला? सांगा ना ते तीन.
इकडं बहिणीचा सत्कार केले,
सांग.
सांगा सांगा तीन बनव.
कांद्याची बहिणीस. इकडे बघा,
यान थोडी ठेवा ना, थोडी ठेव, सपोली लगेच.
संपली यांची. इकडे बघा ना आमची.
नको आणू, नको आणू.
अरे हा, आहे, आहे, नको नको आणू.
आता मुद्दाम नको आणू.
इकडे
आठवणा बरोबर आहे.
इकडे ऐकताना सगळी.
ना तो गाणी गाणं माझी आणि काय नाव
हंसराज रघुवंशी.
आन्सर आदमी, त्यांनी पण स्टोरी दाखवली माझी. तो जातो बर्फा बर्फा चालत, लास्टला दम दम सोडतो.
ना तो माणूस आहे ना.
इकडे लांब व्हेज राईस घेतले,
नाही जास्त काय.
व्हेज आहे, नाही तर तुम्हाला वाटेल नॉन व्हेज. काय नाही भाऊ,
हो ना, आम्ही व्हेज खातोय.
हो मग.
नाही भाऊ, नाही का तिला हिला जरासा दे.
काय
हे बघ यान
तिचा ती घेईल बाबा, मी ना तुझ्या घेईल.
काय
कसा असा खा ना तर तसा खा, इकडे जाणार आहे.
आता खातो पटापट. चला भेटू नंतर. चले आता निघलं घरी जायला.
चंपा.